पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पायी पायी चालताना शीन तो गेला, पायी पायी चालताना शीन तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, साधू संताच्या गेले मी संग, साधू संताच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोही घेतली तुळस, तिसऱ्या वारीला डोही घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी घालते आनंद वाटला, तुळशीला पाणी घालते आनंद वाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, चौथ्या वारीला हाती घेतला वीणा. मुखाने गाऊ लागले अभंगा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाव घेता घेता पांग फिटला, तुझे नाव घेता घेता पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.